सध्या शासनाने 100 दिवसामध्ये सर्व पांदन रस्ते असतील, शिवरस्ते असतील, हे मोकळे करा हे आदेश दिल्यानंतर सुद्धा मूळचे निवघा येथील शेतकरी आहेत, त्यांची जमीन शिरड इथे आहे, ते आज उपोषणाला बसले आहेत. कारण असं आहे की त्यांच्या शेताला ये जा करण्यासाठी रस्ता नाही. शेतामध्ये हरभरा, तूर, सोयाबीन, गहू असे अनेक पिकं आजही जशाच तसे उभे आहेत. ढगाला सुद्धा लावले आहेत, जेणेकरून एखाद्या दिवशी अज्ञात व्यक्तीने आग लावल्यास या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होणार आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं यंत्र, मळणी यंत्र जाण्यासाठी रस्ता नाही. त्या संदर्भात शेतकरी उपोषणाला बसलेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, काय अडचण आहे शेतात जाण्यासाठी, काय सांगताल?
शेतात आमची अशी अडचण आहे की आज रोजी आम्हाला शेतात जायला रस्ता नाही. तर आमची समजा अशी मागणी आहे की प्रशासनानं आम्हाला त्वरित समजा रस्ता करून द्यावा. याच्या 2-3 दिवसामध्ये जर रस्ता मोकळा नाही झाल्यास तर आज उद्या समजा आम्ही तीव्र आंदोलन करणार.
म्हणजे रस्त्या मागणीसाठी तुमचं आजचं पहिलीच मागणी पत्र आहे की याआधी सुद्धा तुम्ही अर्ज केले होते प्रशासनासमोर?
या अगोदर आम्ही 2022 पासून आमचे अर्ज चालू होतं, लेखी स्वरूपाचे हात, तोंडी हात. समजा अजून प्रशासनानं अजून त्याच्यावर कुठलीच दखल घेतली नाही.
तर विद्यमान आमदार बाबुरावजी कदम यांनी याच ठिकाणी याच जागी जनता दरबार भरला होता. त्यामध्ये अनेक लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी हा जनता दरबार होता, पण त्यांच्याच हद्दीतील हा प्रकार आहे. दादा, आपण ज्या जनता दरबारामध्ये ही मागणी टाकली होती का साहेबांसमोर?
साहेबासमोर टाकली होती मागणी, त्यांना अर्ज पण दिलेत आम्ही. आणि त्याने समजा सांगितले की बुवा 3 महिन्याच्या आतमध्ये समजा तहसीलदार मॅडम यायला आदेश दिले की व 3 महिन्याच्या आतमध्ये समजा शेतकऱ्याचे प्रश्न सोडवावे, पण अजून समजा कुठलीच दखल झाली नाही.
अजून सुद्धा या उपोषणामध्ये शेतकरी आहेत, आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, उपोषण करतात, फक्त पाणी पित आहात, काय मागणी आहे आपली प्रशासनासमोर?
पाणी फक्त आमच्या शेतीला वाटासाठी मागणी आहे.
काय अडचण आहे शेतीसाठी?
जायला रस्ता नाही, ढग काढायचे राहिले, जनावराला डोक्यावर चारा न्यावा लागला घराकड, त्याच्या प्रश्न त्याच्यामुळे मांडला आम्ही प्रश्न, उपोषण त्याच्यासाठीच तयार केलं.
पहिलंच हदगाव तालुक्यामध्ये अल्पभूधारक शेतकरी आहेत, त्यामध्ये शेतीमालाला योग्य भाव नाही आणि त्यामध्ये आसमानी संकट सुद्धा आहे. सर्व असून सुद्धा आज निवघा येथील शेतकऱ्यांचं शेतामध्ये पीक आहे, त्यांना खावावं काय असाही या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो आहे. सोबतच ये जा करण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळे हा शेतकरी उपोषणाला बसला आहे. आज उपोषणाचा पहिला दिवस आहे. उद्याला उपोषणाची दखल नाही घेतल्यास या शेतकऱ्यांनी मुलं बाळं व तसेच जनावरं सुद्धा या ठिकाणी बांधण्याचा इशारा सुद्धा दिला आहे. त्यामुळे प्रशासनाने योग्य या उपोषणाची दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी या उपोषणकर्त्याची आहे. कॅमेरामॅन गजानन जितेवाडसह मारुती काकडे, महा 24 तास न्यूज, हदगाव, नांदेड.